पवार साहेब हे देशाचे नेते, महाराष्ट्रात 100% नेते आणि याच्यामध्ये दुमत असण्याचं कारणच नाही. आणि मी स्वतः त्या साहेबाचा मी ओरिजिनल कार्यकर्ता आहे आणि आम्ही सर्व दादा असतील, आणखी जे नेते आहेत, भुजबळ साहेब असतील, त्या ठिकाणी आमचे तटकरे साहेब असतील, ही सगळी मंडळी, दिलीप वळसे पाटील असतील, हे राज्यातले सर्व नेते हे साहेबाचेच कार्यकर्ते आहेत. आणि साहेबांच्या विषयी निवडणूक आणि साहेब असा जर प्रत्येक वेळेला आपण विषय घेतला तर मतांतर होईल. साहेब ते साहेब आहेत, परंतु साहेबांनी एकदा अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याची जी भूमिका स्वीकारली होती आणि चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मी स्वतः त्याला विटनेस आहे त्या याच्यामध्ये, आणि त्यावेळेला देऊ केलेला राजीनामा आणि त्या पदावर त्या ठिकाणी तरुणाला जर संधी दिली असती तर मला वाटतं या राज्यामध्ये आता वेगळं चित्र दिसलं असतं. आणि आजही महाराष्ट्र बोलतो, दादांचं वय बघता आणि दादाच ह्या राज्याला एक चांगली भूमिका देऊ शकतात, चांगलं काम करू शकतात, कामाचा उरक करण्याची पद्धत आहे. आणि सगळे लोक बोलतात की दादा दिलेला शब्द हे पुरा करतात, दादा ज्यांना नाही म्हणायचं ते नाही म्हणतात आणि प्रत्येक वेळेला कामात दिसलेला माणूस आपल्याला दिसेल स्पष्ट वक्ता, मग त्याच्यामुळे आपलं थोडं नुकसान झालं तरी मागे पुढे ते बघत नाही. अशा प्रकारचा हरहुन्नरी नेता ह्या पक्षाला लाभलेला आहे. त्याच्यामुळे साहेबांनी त्यांच्याबद्दल किंवा त्यांनी साहेबांबद्दल हा विषय आता संपलेला आहे. आणि ज्या वेळेला आज 10वर संख्या येणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा याचं वाईट वाटतंय. आणि साहेबांनी ही भूमिका त्याच वेळी जर केली असती तर आज महाराष्ट्रामध्ये जे चित्र दिसतं त्याच्याहून वेगळं चित्र दिसलं असतं, परंतु नियतीच्या मनात नव्हतं. आणि दादा उद्याचे मुख्यमंत्री व्हावे, उद्या व्हावे, परवा व्हावे, तेरवा व्हावे, आता व्हावे, ही जी कार्यकर्त्यांची राज्यातल्या तरुण कार्यकर्त्याची भूमिका आहे त्याच्यावर दादा बिलकुल त्याच्यावर असा हे राहिलेले नाहीत की मिळाला पाहिजे. त्यांनी बघा त्याच्या भूमिकेमध्ये तुम्हाला आमच्या पक्षातले कुठलाही नेता आणि कार्यकर्ता तुम्हाला आतताईपणा केलेला कुठे दिसणार नाही, दादाने सुद्धा नाही. स्पष्ट भूमिका मांडलेली आहे, लढाई आपण जिंकलेली आहे, आता लोकांसाठी काम करायला पाहिजे. नोव्हेंबरमध्ये लाडक्या बहिणीचा हप्ता जो आहे 1,500 रुपयाचा, ते सुद्धा मला वाटतं आता द्यायला सुरुवात झालेली आहे. सरकारने देऊ केलेला माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना निश्चितपणे कायम राहील आणि राज्यासाठी हे आश्वासक काम आहे. आणि मला पूर्ण वाटतंय की हे सरकार अत्यंत चांगलं आणि चांगलं काम करेल भविष्यात.
नलवडे साहेब, तुम्ही आता सहकाराचे ज्येष्ठ अभ्यासक आहात. अतुल बेनके यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांचा एक मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की विघ्नहर कारखान्याची निवडणूक आपल्याला लढायची आहे पूर्ण ताकदीनं. आमदार अतुल बेनके यांनी विघ्नहर कारखान्याची निवडणूक लढवावी का, म्हणजे पॅनल उभं करावं का? आणि सत्यशील शेरकरांनी कारखाना चांगला चालवला असताना मागच्या निवडणुकीला शेरकरांची मदत घेऊन ते आमदार झाले. यावेळेला ठीक आहे, दोघं विभक्त झाले, हे वेगळ्या पक्षात उभे राहिले, ते वेगळ्या पक्षात उभे राहिले. काय कसं पाहता तुम्ही, विघ्नहरची निवडणूक बिनविरोध व्हावी का सत्यशील शेरकर आणि अतुल बेनके वेगवेगळे लढताना पाहायला दिसतील? साहेब, आता विधानसभेच्या निवडणुका यशस्वी पार पडल्या. राज्य सरकारने ही निवडणूक सक्सेस होण्यासाठी ज्या ज्या काही आयडियाज वापरल्या त्याचा फायदा या महायुती सरकारला निश्चित झाला. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना फसवी आहे अशा प्रकारची टीका महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी केली. नंतर त्यांच्या लक्षात असं आलं की बाबा रे, असं आपण जर केलं तर आपल्याला अपयश येईल. त्यांनी योजनेचं नाव बदललं, दर महिन्याला 3000 रुपये महिलांना आम्ही देऊ अशी घोषणा केली. दुर्दैवाने त्यांना अपयश आलं. EVM मशीनमुळं हे सगळं घडलं अशी टीका होते. आपण एक जाणकार आहात, ह्या सगळ्या राज्याच्या निकालाकडे कसं पाहता? नलवडे साहेब, मला माफ करा, पण आपण जनरली असं नेहमी म्हणतो, धूर निघतो म्हणजे त्याच्या खाली आग आहे. लोकसभेच्या निवडणूक काही दिवसांपूर्वीच, काही महिन्यांपूर्वी अगोदर झाल्या. महायुती सपशेल अपयश ठरली. मोदी साहेबांना 400 जागा मिळू शकल्या नाही. काही दिवसामध्येच एवढं महायुतीला घवघवीत यश मिळू शकतं. चर्चा अशी पण होते की ह्या ज्या मशिनरी आणल्या, EVM machinery, ह्या गुजरातमधने आणल्या, त्याचं काही सेटिंग करता येतं. जे महायुतीमध्ये यापूर्वी मंत्रिमंडळात सहभागी होते अशी लोक सुद्धा म्हणतायत की EVM machine hack करता येऊ शकतं. आता राज्यामध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे. मुख्यमंत्री पदावरनं त्यांच्यामध्ये असं आपण म्हणणार नाही बाबा असं काही द्वंद्व चालू आहे किंवा रस्सीखेच सुरू आहे. भाजपची जास्त सीटं आलेली आहेत, याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होणार हे सांगायसाठी आता भविष्य करायची गरज राहिलेली नाही. पण सामान्य माणसांची पसंती जी मिळते ती एकनाथजी शिंदे यांना मिळते. सध्या आपण पाहतोय त्यांच्यामध्ये जे काही सध्या चालू आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्र्यांची तब्येत बिघडली, ते शेतावर गेले, आता आज ते पुन्हा मुंबईला येणार आहेत. परंतु कुठंतरी जरा पदांसाठी किंवा मुख्य पदासाठी रस्सीखेच सुरू आहे का, आणि याच्यामध्ये अजित पवारांना काही हाती लागू शकतं का?
तुमच्या जुन्या पक्षाचे नेते किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रमुख आदरणीय पवार साहेब असं म्हणतात, ते लावलेला पैलवान आहे आणि सत्तेशिवाय ते असं राहू शकत नाहीत. मागच्या वेळेला सुद्धा त्यांनी वेगवेगळे प्रयोग करायचा प्रयत्न केला, एकदा भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने महाविकास आघाडीला ह्या निवडणुकीमध्ये यश आलं नाही. काका पुतणे विभक्त झाले. भविष्य काळामध्ये दोघे एकत्र येऊ शकतात का? पवार साहेबांच्या मनामध्ये सध्या काय चालू असेल एक अंदाज. काका पुतणे भविष्य काळात एकत्र होऊ शकतात का? कारण सत्तेच्या बाहेर राहिल्यानंतर सगळेच आमदार सोबत राहतील असं पण नाही. पवार साहेब असा काही प्रयोग करतील का?
पवार साहेब किंवा अजितदादा साहेब, पवार साहेब काय करतील याचं उत्तर मला नाही सांगता येणार. साहेब साहेब आहे, अजितदादा दादा आहेत, त्यांनी भविष्यात काय करायचं याचं मी भविष्य सांगणं बरोबर नाही होणार.
पवार साहेब पवार साहेब आहेत, ते आपल्या मतदारसंघात आले, त्यांनी सभा घेतल्या, बाजूच्या मतदारसंघामध्ये गेले, त्यांनी सभा घेतल्या. त्यांचे शिष्य दिलीप वळसे पाटील त्यांना सोडून गेल्याचं त्यांना प्रचंड दुःख झालं. पवार साहेब असं म्हणाले दिलीप वळसे पाटलांना पाडा पाडा पाडा. एवढा मोठा नेता अशा प्रकारे बोलतो, लोकांनी त्याचा अर्थ उलटा घ्यायचा का? किंवा साहेबांनी जे वक्तव्य केलं कसं पाहता, त्यांना न दुखवता?
मी पाहिलेले जे साहेब आहेत, मी 1985 मध्ये मला त्यांनी संधी दिली, मी पाहिलेले साहेब आहेत, त्याच्याही अगोदर मी पाहिलेले जे साहेब आहे ते ह्या टोकाची भूमिका राजकारणात त्यांनी कधीही घेतलेली नाही. त्यांना कोणाला पाडायचं असेल तर त्याला पाडा सांगण्याची त्यांची सांगण्याची पद्धत वेगळी होती, पण या वेळेला ते कसं काय झालं मलाही समजत नाही. वास्तविक एवढा मोठा नेता आपल्या कार्यकर्त्याला पाडा हे सांगण्याची गरज नाही. जर त्या दिलीपरावांनी काही चुकीचं काम केलं असेल तर त्यांनी भाषणासाठी आले होते, सभेसाठी, त्यांनी त्यांच्यात विचार त्यांनी मांडले होते. हे पाडाबिडा बोलण्याची आवश्यकता नव्हती असं माझंही मत आहे आज.
निवडणुकीमध्ये चांगलं वातावरण असतानाही आमदार अतुल बेनके यांना अपयश आलं, काय घडलं असेल, कुठं गणित बिघडलं?